हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर सर्वांना हॅपी holi. आणि आज मस्त असं भरपूर असं रंग खेळा सर्वजण आणि मज्जा करा. तर आता बघू शकता मी पण कलर वगैरे काढून घेतलेले आणि मी थोडेसे रील बनवणार आहे, तर त्यामुळे म्हणलं चला काढून घेऊ. आणि पोरांना तर इतकी घाय चालली ना, खायला सुद्धा नको म्हणताय कायच, फक्त खेळायचे. हे बघा पिचकारी वगैरे घेऊन बसले कसे.
मम्मी गरम लागणार ना.
हां बघा मयंकला सुद्धा खूप घाई झालेली आहे. कधी मी रंगपंचमी खेळू असं झालंय मयंकला पण सकाळी उठल्यापासूनच. तर चला आता मी त्यांना कलर वगैरे करून देते आणि मी पण लावते त्यांना कलर. तर चला, हॅपी holi मयंक. थांब. आ मग इथं बघू, येलो कलर लावू. अरे बघू इथं, इथं बघू. हा दादाला पण लावते, इथं बघ ना. हा दोघं जण मारा एक दुसऱ्याला. तर पोरांना कलरपेक्षा जास्त पाण्यातच खेळायला आवडतं आणि इतकं पाणी पाणी खेळून ना त्यांना फार सर्दी झालेली आणि थोडी तब्येत पण डाऊन झाली त्यांची.
तर बघू शकता पोरांनी मस्त असा कलर वगैरे लावला. मी थोडे रील वगैरे बनवले. आणि इथं बघू शकता पोरं किती पाणी पाणी खेळत आहे पिचकारीने. मन भरून घेऊन द्यायचं त्यांना. हे बघा <laughs> माझ्यावरच हल्ला करताय कारण की कोण आहेच नाही. हे बघा हे पण, हे बघा. <laughs> अरे बस बस, अरे पोरं पूर्ण पाण्यामध्ये भिजले, कपडे वगैरे काढून घेतलेले त्यांनी आणि आता तरी पण त्यांचं मन भरलं नाही, अजून खेळायचं त्यांना. सांगा बरं तुम्ही काय करू, मला तर अजून स्वयंपाक पण करायचा आहे आणि त्यांना सोडून जायला काय होत नाही. आणि आता मी टेरेसवरच आहे, खाली भरपूर पोरं खेळत आहे, पण मग खाली ह्यांना सोडलं ना त्यांच्या मागं मलाच पळायला लागतं असे, त्यामुळे म्हणलं जाऊ दे इथंच बरं आहे आपलं. तर तुम्ही पण खेळताय का नाही होळी? कोणाकोणाला आवडते होळी खेळायला? मला तर खूप आवडते होळी खेळायला. <laughs> तर चला,
तर खाली बघू शकता भरपूर असे पोरं खेळत होते होळी वगैरे, भरपूर चालू होतं त्यांचं, सकाळी उठल्यापासून चालू होतं बघा.
तू पण लाव, तू पण लाव दादा, नीट लाव रे आरव.
ठीक आहे, तू भी लाव घे.
हा तू पण लाव मयंक, दादाला धर, मला लाव आरव.
पिंक लागतो पिंक.
तर मयंकला कलर ते लावूच वाटत नव्हतं, पण आरव म्हणत होता कलर तू पण घे आणि मला पण तू लाव. पण हे काय मयंकचं फक्त पळापळीच चालू होती, मयंकला काय लावूशी वाटत नव्हतं. आणि त्यात बघू शकता खाली किती म्हणजे किती राडा राडा झालेला होता, पूर्ण पाण्यामध्ये लोळत होते एका पोराला. तर आम्ही पण पहिला लहान होतो ना, अशीच खेळायचो होळी वगैरे. तर आमची आठवण आली मला हे बघून.
आता दुपारचे 12 होत आलेले आहेत आणि मी स्वयंपाक केलेला आहे. तर तुमच्यासोबत एक मला रेसिपी शेअर करायची होती, तर म्हटलं चला शेअर करू. आणि मस्त अशी मी दहीवडे बनवणार आहे आज. सिम्पल बनवणार आहे, कोण पण बनवू शकतं आणि इझी आहे खूपच. तर चला आपण बनवूया दहीवडे मस्त असे. तर उडदाची डाळ मी भिजू घातली होती, आता 4 ते 5 घंटे झालेले उडदाची डाळ भिजू घालून. आता ह्याला मी वाटून घेते. आणि चिंचसुद्धा बघा गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं आहे मी. आणि चिंचेची चटणी करणार आहे, तिखट करायला आता तेवढा वेळ नाही आहे, त्यामुळे तिखट चटणी नाही करणार आहे. आणि इथं बघू शकता मस्त अशी बटाट्याची भाजी केलेली आहे, भात केला, पुरणपोळी केली कारण की कालचं होतं पुरण त्यामुळे. आणि थोडंसं हे केलं, चपात्या केल्या. तर चला आता आपण रेसिपी बघूया.
तर आज होळीनिमित्ताने म्हणलं चला दहीवडे बनवूया. तर दहीवडे बनवण्यासाठी बघा आपल्याला डाळ ना पाणी एकदम म्हणजे एक चम्मच एवढं टाकलं तर चालेल, नाहीतर टाकायचंच नाही. आणि मस्त असं मिक्सरमध्ये मी वाटून घेतलेलं आहे. पूर्ण बारीक झालं तर चांगलंच आहे, नाही झालं ना थोडं आबडधोबड राहिलं तरी चालेल. तर आता एका साईडला मी चटणी करून घेत आहे चिंचेची. तर चिंच हे करून घेतलेलं मी भिजवून घेतलं होतं आणि आता त्याचं पल्प काढून घेत आहे सर्व एका पॅनमध्ये. आणि त्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे थोडंसं आणि त्याला व्यवस्थित आता मिक्स करून घेत आहे. आणि त्यात आता थोडंसं अजून काळं मीठ टाकलं आहे आणि थोडीशी बेडगी लाल मिर्च पावडर आहे, जास्त काही तिखट नाही आहे ती, तर ती टाकून घेतली आहे. आणि त्याला आता मस्त असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि त्यात थोडेसे काजू टाकलेले आहेत मी. तर चटणी पण खूपच मस्त झालेली आणि पूर्ण तर काही संपली नाही, तर मग मी एका दिवशी बघू पाणीपुरीसाठी ते यूज करून घेईल. तर छान झालेली होती चटणी. तर आता आपण बनवून घेऊया मेन आपलं दहीवड्यासाठी बॅटर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. तर मयंक खूपच मोबाईल हलवत होता, तर असो. तर सर्वात पहिलं आपल्याला काय करायचं आहे, बॅटर काढून घ्यायचं आहे एका ह्याच्या टोपामध्ये आणि त्याला इतकं चांगलं फेटायचं आहे ना, खूप चांगलं फेटायचं आहे. आणि त्यानंतर ना आपल्याला त्यात थोडं मीठ टाकायचं आणि थोडा खायचा सोडा टाकायचा आहे नॉर्मली. आणि अजून एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला नाही का हलवत राहायचं आहे त्याला. आणि ते पीठसुद्धा एकदम फ्लफी व्हायला पाहिजे. आणि पीठ म्हणजे आपलं परफेक्ट झालं आहे का नाही ते कसं कळणार आपल्याला, एक वाटीत पाणी घ्यायचं
आणि ते गोळी करून टाकायचं त्यामध्ये. ती वरी तरंगली ना तर समजून घ्यायचं आपलं दहीवड्यांसाठी परफेक्ट असे हे झालेलं आहे पीठ बस. आणि काहीच ह्याच्यात अवघड नाही. आणि मीठ थोडंसं नॉर्मलच टाकलं होतं मी, पिठामध्ये जास्त टाकायचं नाही आहे. आणि अजून एक टोपामध्ये आपल्याला पाणी घेऊन घ्यायचं आहे आणि त्यात मी थोडं मीठ टाकलेलं आहे, नाहीतर हिंग टाकू शकता तुम्ही. तर तुम्ही बघू शकता पीठ किती फ्लफी झालेलं आणि डाळ अगदी थोडीशीच होती पण ती बघा भिजून आणि नंतर वाटल्यावर अजून जरा जास्त फुगली आहे आणि मस्त झालेले, एकदम छान झालेले, सॉफ्ट सॉफ्ट आणि आतूनसुद्धा मस्त असे फ्लफी झालेले. तर तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि कढाईमधून काढून मी डायरेक्ट त्याला पाण्यामध्ये टाकून देत आहे. तर मी तसंच करून आता सर्व तळून पाण्यामध्ये टाकून देणार आहे. तर एका साईडला दही घेतलेले आहे आणि जेवढे आपले दहीवडे आहेत त्यानुसार तुम्ही दही घ्या. आणि आता दहीमध्ये मी साखर वगैरे टाकलेली आहे आणि त्याला पण नंतर आपल्याला मस्त असं फेटून घ्यायचं आहे छानपैकी. आणि त्यात थोडंसं पाणी पण टाकू शकता तुम्ही. तर माझे दहीवडे तर बघा सर्व मी तळून काढलेलेच आहे आपले. तर दही पण माझी मस्त अशी फेटून झालेली आहे आणि दहीवडे मस्त झाले होते खायलासुद्धा. साधे सिंपलच रेसिपी आहे, झटकीपट आहे, पटकन होता, असं जास्त वेळ लागत नाही बघा. तर आता दहीवडे आपल्याला हलक्या हाताने त्याला पिळून घ्यायचे आहेत आणि मस्त असे स्पॉन्जी झाले होते बघा, खूप मस्त झालेले. आणि मस्त तर त्याला आता मिक्स करून घेतलेलं आहे. त्यावर परत थोडंसं काळं मीठ आणि जिरं भाजून मी त्याची पावडर करून ठेवलेली, ती पावडर टाकलेली आहे आणि थोडीशी वरून हलकीशी लाल चटणी पावडर, बस हे टाकून ना. आणि ज्यावेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेस आपण दहीवडे घ्यायचे आणि त्यावर थोडीशी चटणी टाकून घ्यायची गोड आणि ती खायची. तर बघू शकता आजचा मेनू मस्त बटाट्याची भाजी, मेंदूवड्याचे भजी, पुरणपोळी, चपाती आणि दहीवडे असं मी पुरण आपलं होळीचं केलं होतं. आरवची होळी काय संपतच नाही, दिवसभर त्याची होळी चालू आहे. हे बघा कसं चालू आहे. आरव त्याला लागलं ना मयंकला ना, मयंकला आवडत नाही कलर लावायला आणि हा बघा कसं करतोय मयंक. आता बंदूकनी मारणार डायरेक्ट मयंक आरवला.
मयंक, हे घे, तू मयंक मम्मीला लाव हा. हे घे, पकड तुझे रंग. हे घे.
ए नको रे मयू, मला आता बस झालं, किती लावतो कलर.
लाव, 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 लाव. उरला गाल गाल.
आरव काय कलर संपल्यावरच तू बंद करणार आहे का रे?
हा.
पाणी खेळून खेळून तर सर्दी झाली पूर्ण जाम, बरं पण वाटत नाहीये त्याला. आणि आता सुके कलर घेतोय आणि सुके कलर लावत आहे बघा, हे बघा.
हे घे मयंक, हे घे.
आणि माझी कंबर इतकी जाम झाली ना, एक काम करू वाटत नाही. आणि आरव ना लय काम वाढवून देत आहे बघा कसं करतोय, मला पूर्ण कलर लावून देत आहे. घरात पण इतका पसारा पडला तर तो आवरायचा आहे मला, पण मग जरा ना खूपच विकनेसपणा वाटतोय मला ना, आता इच्छा होत नाहीये. बघू आता करेल.
तर बघू शकता मी अशी केली होळी माझ्या दोन पोरांसोबत मिळून. आणि हे पण गेले होते कामानिमित्त बाहेर, त्यामुळे त्यांना फक्त दोन बोटं लावले होते मी कलरचे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.